दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुरुड शहरातील दिंडी तळा या भागात सिटी सर्वे नंबर सतरा अठ्ठावीस आणि जुनी पेठ परिसरात सिटी सर्वे नंबर दहा पंच्याहत्तरमध्ये नगर परिषदेची कोणतीही परवानगी न घेता तळमजला आणि दोन मजली इमारतीचं बांधकाम केल्याप्रकरणी दोघांवर मुरुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मुरुड नगर परिषदेकडून मुरुड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. इम्तियाज महमद कडू यांनी दिंडी तळा या भागात मुरुड नगर परिषदेची कोणतीही परवानगी न घेता तळमजला आणि दोन मजली इमारतीचं बांधकाम केलं होतं. त्यांना मुरुड नगर परिषदेकडून तीन ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी नोटीस सुद्धा बजावण्यात आली होती. या नोटिसीला न जुमानता त्यांनी इमारतीचं बांधकाम केलं. याबाबत नगर परिषद बीट अधिकारी यांनी इमारतीचं सर्वेक्षण करून नगर परिषदेस आपला अहवाल सादर केला होता. तर जुनी पेठ मोहल्लामधील अब्दुल रहीम अब्दुल हमीद कबले यांनी तळमजला आणि दुमजली इमारतीचं बांधकाम केलं होतं. हे बांधकाम रस्त्यालगत आहे. त्यांना सुद्धा मुरुड नगर परिषदेने सतरा मे दोन हजार तेवीस रोजी नोटीस बजावली होती. नगर परिषदेच्या नोटिशीला न जुमानल्यामुळे मुरुड नगर परिषदेचे मुख्याधिकारी पंकज भुसे यांनी महाराष्ट्र प्रादेशिक आणि नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम बावन्न आणि त्रेपन्न अन्वये कार्यवाही करण्यात आली आहे. अब्दुल रहीम कबले हे मुरुड नगर परिषदमध्ये माजी नगराध्यक्ष म्हणून अनेक वर्ष नगरपालिकेत नगरसेवक होते. त्यांचे सर्व राजकीय पक्षांबरोबर संबंध सुरळीत आहेत. त्याचप्रमाणे कबले यांचा सत्ता धुडकावण्यात हातखंडा असल्याने सर्व राजकारणी त्यांना जवळ करीत आहेत. या अनधिकृत इमारतीमध्ये काही भाडेकरू सुद्धा राहत आहेत. याबाबतचा गुन्हा मुरुड पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक राठोड करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.